नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचा श्रावणी लाईफस्टाईलमध्ये. तर आज मी बनवणार बनवणार आहे सगळ्यांच्या आवडीचा गाजरचा हलवा. तर एवढे सग एवढे सगळे गाजर मी किसलेले नाही आहेत, ते दक्षिणी किसून ठेवलेले आहेत आणि आता मी बनवणार आहे त्याचा हलवा. तर आत्ताच माझी पोथी वगैरे वाचून झालेली आहे आणि आज आहे तिसरा गुरुवार, तर तुम्हाला सगळ्यांना तिसऱ्या गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज गोड म्हणून मी बनव बनवणार आहे गाजरचा हलवा. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर इथे मी अर्धा किलो गाजर आणले होते आणि गाजरचा हलवा खायला खूप मजा मस्त वाटतं. तुम्हाला पण आवडतच असेल, मला पण खूप आवडतो. पण फक्त एवढंच की किसायला कंटाळा येतो, पण काय करणार, आपल्याला खायला आवडतो तर तेवढं काम करायलाच पाहिजे. तर इथे मला दक्षने मदत केली, बोललं मम्मी मी करून मी किसून देतो. म्हटलं ठीक आहे. तर इथे मी आता गॅस चालू केली आहे आणि टोपामध्ये मी तूप टाकलं होतं, एक दीड चम्मच टाकलं होतं आधी मी तूप. आणि त्याच्यानंतर मग इथे म्हटलं प्लेटमध्ये जेवढे गाजर किसलेलं होतं ना ते व्यवस्थित असं काढून घेते टोपामध्ये. त्याच्यानंतर व्यवस्थित असं एकजीव होईपर्यंत ते मी चांगलं मॅश करणार आहे. गाजर आणि तूप चांगलं मॅश करून घेणार आहे, म्हणजे जोपर्यंत गाजरचा कच्चापणा जो असतो ना तो निघून जात नाही तोपर्यंत असं एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहणार आहे. तर थोडंसं स्पीडमध्ये ठेवते व्हिडिओ, आणि नाहीतर काय होतं का व्यवस्थित असं करून म्हणजे भाजून असं व्यवस्थित घेतला नाही ना गाजर, मग तो असं कच्चा कच्चा लागतो. आणि व्यवस्थित गाजरचा हलवा चांगलं असं भा हे करून घेतलं ना की खाताना बघा एवढं छान असं लागतो ना तो, म्हणजे असं कच्चेपणा पण पूर्ण निघालेला असतो आणि खूप खरंच खूप छान वाटतं गाजरचा हलवा खायला. आणि तुम्हाला कसा आवडतो गाजरचा हलवा खायला? मला ना गरम पण आवडतो खायला, पण शक्यतो गाजर म्हणजे राहिल्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवतो ना तर तो थंड खायला खूपच भारी लागतो. आणि खरंच खाऊन बघा तुम्ही, खरंच थंड खूप छान लागतो गाजरचा हलवा. तर मला थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून मी परत टाकलं थोडंसं, कारण दक्षला कसं आमच्या दक्षला ना तूप जास्त तूप असं आवडत नाही, म्हणजे तो शिरा वगैरे आपण करतो ना तर त्याला तूप एवढं आवडत नाही. पण आता सहसा प्रत्येक जेवढ्या पण आपण बनवतो रेसिपीज वगैरे तुपामध्येच बनवतो आणि खरंच त्या खूप छान होतात. आणि तूप पण प्रत्येकासाठी चांगलंच असतो, पण त्याला जास्त आवडत नाही म्हणून थोडंसं मी कमी घेतलं होतं तूप. तर इथे बघा मी असं व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे आणि किती कमी झाला आहे बघा, अर्धा किलो गाजर होते, पूर्ण टोप भरला होता आणि आता किती कमी झालेला आहे. तर ते व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं ना तर म्हणजे कमी होतो गाजर, कमी तर होणारच ते भाजून व्यवस्थित घेतल्यानंतर.
पण थोडीशी मेहनत लागते, पण व्यवस्थित होऊन जातं आणि कसं कच्चेपणा सगळं निघून जातो. मग त्याच्यानंतर मला टाकायचं होतं त्याच्यामध्ये दूध वगैरे. तर एकीकडे दूध गरम करून थंड झालं होतं, इथे एकीकडे मी तयारी करून घेतली होती. थोडे ड्रायफ्रूट्स असे बारीक करून घेतले होते, वेलची पावडर करून ठेवली होती. त्याच्यानंतर इथे मिल्क पावडर मी आणली होती. मला आणायची होती बदाम मिल्कशेक पावडर, ती खूप छान असते, म्हणजे कशामध्येही दाखव टाकली ना तर खूप छान असं म्हणजे टेस्ट खूप छान येते. पण मला ती नाही भेटली, मग मी मिल्क पावडर आणली, कारण मिल्क पावडर पण टाकतात. बाकी मी खवा वगैरे नाही कधी टाकत, एकदाच आठवते टाकलेलं, त्याच्यानंतर नाही मी एवढं टाकत. असाही गाजरचा हलवा खूप छान होतो. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये दूध टाकलं आहे. कधी कधी दूध जास्त होतो म्हणून मी या टायमाला अर्धा ग्लासच दूध घेतलेला आहे. तर दूध टाकून मिक्स करून घेतलं होतं मी आणि त्याच्यानंतर थोडंसं स्लोवरती झाकण ठेवलं होता आणि मग ते बघा तर छान असं शिज ते पण व्यवस्थित झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे आणि मस्त असं नरम झालेलं आहे. तर तुम्ही म्हणाल ही मोबाईलवरती काय करते, ते ॲक्च्युली मला शॉर्ट्स बनवायचं पण होतं, म्हणून मग एकीकडे मी लाँग कॅमेरा लावलं होतं. याचे पप्पा लवकर घरी आले होते म्हणून मी लाँग व्हिडिओ त्यांच्या मोबाईलवरती बनवत होती, सॉरी माझ्या मोबाईलवर बनवत होती आणि शॉर्ट्स व्हिडिओ त्यांच्या मोबाईलवरती बनवत होती. कारण शॉर्ट्स व्हिडिओ बनवायला पण मला खूप आवडतात आणि असे रेसिपीची पण बनवायला खूप भारी वाटतात. तर ते सगळं व्यवस्थित मी शिजवून घेतलं गाजर दूध टाकल्यानंतर चांगलं शिजून झाल्यानंतर मग मी त्याच्यामध्ये साखर टाकली होती. साखर पण जास्त टाकली नाही, मी अर्धी वाटी टाकली होती, कारण गोड वगैरे आम्ही जास्त खात नाही म्हणून. आणि ते कमी होतं त्यामुळे ते बरोबर टेस्ट हो येते, त्याचे गोडवा येतो तो. त्याच्यानंतर मी मिल्कशेक पावडर टाकली होती, मिल्क सॉरी मिल्क पावडर जी असते ना ती टाकली होती, ती पण मिक्स करून घेतली. मध्ये मध्ये मी झाकण ठेवते आणि वाफेवरती असं शिजवून घेते. तर आता बघा त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि ड्रायफ्रूट जे होते बारीक केलेले ते सगळे टाकलेत. आणि ते मी व्हिडिओ थोडा फास्ट ठेवला होता आणि पटकन असं करून घेतला, जास्त काही उशीर लागला नाही. आणि किसून किसलेलं असेल ना थोडं किसायलाच मेहनत लागते, नाहीतर बाकी गाजरचा हलवा पटकन होतो. आणि किती छान झाले बघा, कलर पण खूप भारी आलेला आहे आणि ड्रायफ्रूट वगैरे पण किती मस्त असं म्हणजे छान वाटते बघायला. आणि आत्ता स्पेशली तयार करून तयार झालेला आहे गाजरचा हलवा, माझी फेवरेट डिश तुमच्या सगळ्यांची पण. आणि आता इथे मला नैवेद्य दाखवायचा आहे, गुरुवार होता म्हणून तर आता इथे नैवेद्य घेतला आहे मी देवीला दाखवण्यासाठी. तर तुम्ही पण करतच असाल गाजरचा हलवा, कारण सगळीच जणच करतात आणि थंडीमध्येच आपण करतो गाजरचा. तर चला आता शॉर्टकट मी रेसिपी दाखवली, पटकन दाखवली. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. बाय.